जय भीम बहीण भावनो, नमो बुद्धाय. चाललो आम्ही, आलो इथं येवल्यामध्ये आलो. बघा किती भारी आहे इकडं. घेतलं ना, किती भारी आहे. तर मी हे इकडं पहा, इकडं भरपूर आहे बरं का. इकडं पहा, लांब लोक पहा. इकडे आहे ना बाबासाहेबाचीच इथून तिथून हे शेती आहे बरं का. हे शेतीतनी मस्त बगीचा लावले, रोड करले तयार रोड. पाव हे कुणी येणं होतं भाई आहे का तुम्हाला म्हणलं चला तर पहा किती भारी आहे. त्याच्यावरून जातात पण लय हे तर. कसं वाटते तुम्हाला हे मंदिर पहा. हे बुद्ध विहार आहे, बुद्ध विहार, बुद्ध विहार आहे. सॉरी. हे का इकडं पण पहा, खाली हे बघा भरपूर बा खाली पण आहे. मी वरतून या लागली. आम्ही आता इथं जेवण करणार आहे, तिकडं पण आहे. इथून नाही का जाता येणार? नाही व तिकून आलं की इथं जागा आहे.
ते जायला लागेल.
हां.
इकडे जावं लागेल.
इकडं का? चला आता आता तिकडं आम्ही जाणार आहे, खाली जेवण करणार आहे. आम्ही जेवण केलेले नाही. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ तर सांगा, नक्की कमेंट करून सांगा किती भारी आहे म्हणून बुद्ध विहार. भटकत भटकत आलेलो आहोत आम्ही, माहीत नाही आम्हाला. हे बघा, पहा, हे का पहा चौकून हा पहा, एवढं भारी आहे. तर मग आम्हाला माहिती पडलं म्हणून त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहोत. पहा गौतम बुद्ध किती चांगले आहेत. अरे आपण मग त्याच कसं काय पडलं? चला आपण एवढं ठेवून देऊ. कसं काय पडलं काय माहिती. गरम आहे, गरम आहे पण ठीक. तो कसं काय पडलं? नाही बसत नाही इथं. हे बसत नाही, वरतून पडलं तर. जय गौतम बुद्ध की जय हो. भारी आहे हा कॅमेरा इथं. मला तर एवढं खूप आवडलं, खूप आवडलं. लय भारी, लय भारी. पहा किती चांगले येतं गौतम बुद्ध आपले. बघा, एक नंबर.
हे पहा. चला, त्या खाली उतरून राहिली पायऱ्यानी. पहा, पायऱ्या आहेत. पहा, ते बाबासाहेब आहेत. पहिलीच वेळ आहे इथं येण्याची आमची. म्हणजे पाहिलंच नाही तर पहिलाच टाईम म्हणलं बा चला मग आपण. आमच्या घरचे म्हणत आले तर का सकाळी, मग सकाळी मी जेवण केलं नाही, तसाच डबा भरला आणि निघली. हे धो पाहिले मस्त. पहा काय केवढं मोठे बाबासाहेब येतं
वो छोटा लड़का नहीं था, वो खाना पीना देता था.
का.
वीडियो बनाने ऊपर बुला रहा है हाजी भाई.
वीडियो बनाओ ना एक बढ़िया वाला. ऊपर से भी उतर रहा और रात को सुलाने के लिए देखो लाइन लगाता था बॉडी बिल्डर.
इथं चप्पल काढून ठेवलेली होती.
उसमें था, आफ्टर में था वो. हाँ, आफ्टर. पंचाल को कभी मारा?
कुठे बसतो जेवण?
किसके लड़के?
नाही हो, इथं बसू ना इथं.
पंचाल ना.
तिथं पाणी
आपल्याजवळ हां.
जेवायचंय का? ये इकडे बसा.
ठीक आहे, तिकडे जेवण इथं जेव मस्त.
हे पडत ना दुसरं काही.
चला इथे जेवण.
मध्ये काम
कुठेही बसा.
हां.
सिक्युरिटी
तिथं बस, तुम्हाला जिथं वाटेल तिथं.
बाबासाहेबाच्या सिक्युरिटी घेऊन
या ताई इथं आम्ही जर अंदरमध्ये कोणी गेलं तर लिहून घेतात आणि पावती देतात.
मी नाशिकमध्ये सिक्युरिटी.
पावती नाही.
पावती नाही.
तुम्ही काय घेतलं होतं मग?
चुकीचं नका सांगू, पावती वगैरे नाही आहे.
पावतीच नाही. कोणी काही दिली?
तुम्ही काय घेतलं होतं?
कोणी पावती
नाही, नाव लिहून घेतलं होतं.
हा.
नाही नाही, नुसतं नाला सॉरी सॉरी, फक्त नाव लिहून घेतलं होतं.
असं चुकीची माहिती देऊ नका बरं का तुम्ही. आमचं कामाचं हे होईल.
फक्त नाव लिहून घेतात म्हणजे अंदर घुसायचं तर.
ते बी तुमच्या काही वस्तू कधी राहिल्या किंवा काही वेळ
हम्म.
महाराज आहे ना, शासनाच्या अंडर आहे, विनामूल्य आहे इथं येणं जाणं कोणाला पण, कोणत्या समाजाचा
प्रसंग आहे, आम्ही याच्यावर हे करू.
कोणाला पण येणं जाणं म्हणजे मनाई नाही.
असो. बौद्ध समाजाचाच नाही, प्रत्येक समाजाचा.
कसं काय फक्त नाव नोंदून घेतात की बाबा इथं काय राहिलं
याची चुकी ना चुकून कधी अशी
नाही, मी पण
चुकून बोलून त्यांना
माहिती देऊ नका इथं.
नाशिकमध्ये सिक्युरिटीच राहतो.
कर म्हणजे ते काय राहिलं चुकून त्याच्यासाठी नाव लिहून घेतात.
सिक्युरिटीच आहे. मला अनुभव नाही.
नाशिक त्र्यंबकेश्वर माझी सासरवाडी होती.
कुठं?
माझं हे दुसरं लग्न आहे त्र्यंबकेश्वर.
आहे. हां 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 हां.
हा.
म्हणजे हे नाव कशासाठी लिहून घेतात? काही हरपलं गिरपलं, काही राहिलं
ते माझ्या माझ्यासारखं
लोक येतात जातात.
विसरून राहिलं तर मग आमच्यासारखं ना, आमचं कसं कधी पण विसरू राहते तसं फोन करून ते ठेवून देत आहेत. तिथे जेवायला म्हणजे सावलीत चला मग, सावलीत सावलीत बसतो आम्ही जेवायले. पहा, काही विसरून राहिलं तर मग त्या ताई ताई देतात, म्हणून त्याच्यासाठी नावं लिहून घेतात की काही विसरून राहिलं तर मग ते तसं नाव.
काय हॉटेलीत जाऊन हॉटेलीत जेवलं असतं म्हणलं.
या मग बहीण भावांनो जेवायले. बुद्ध व्यवहारात मी जेवून राहिली इथं. या जेवायला मग. शिमला मिरचीची भाजी, खाराची फोड आणि मी आणल्या चिंच इथं होत्या.
चांगलं नाही.
हां.
तुझी नाही लागली.
चिंच सुधी नाही आंबा द्या नाही. चांगली झाली शिमला मिरची. या जेवायले. खाराची फोड.
चमचा करा.
तुम्ही घेते, मी घेते. कोणती खाल्ली तर सारखीच. छान झाली पा शिमला मिरचीची भाजी. खायची फोड आहे.
उद्या सप्तशृंगीला जायचं.
पाहिली ती सप्तशृंगी पाहिली. फक्त काय नाही पाहिलं सांगा.
एवढे थोडे काय.
हं? हं. फक्त काय नाही काय तुझं आज सांगा त्र्यंबकेश्वरले ते पाहिलं ना आपण ते.
पंढरपूरला जायचं.
मग हो. ते
मी काढू एकदा पंढरपूरला चाललो.
हं. तिथं मी सांगलं तिथं काय त्र्यंबकेश्वर ते पाहिलं ना ना आपण तिथं. कशाला पाहिजे मीठ? मीठ नाही पाहिजे.
कमी वाटतं जरा.
नाही.
पंढरपूरला चाल. एकदा पंढरपूर करू, एकदा शिर्डी करू.
आपल्याकडे.
नाही, शिर्डी इथंच आहे जवळ. म्हणलं रागात हा त्याच्यानं म्हणलं मनाची समाधानी करावं म्हणतं. ते पारवे हे होतात का, दिसतील का इथून? नाही दिसणार. हं? दिसणार नाही.